इथे अ, समाजसेवक, कार्यकर्ते, समाज बांधव सगळे आम्ही इथं अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. आणि नक्कीच या वर्षी संपूर्ण भारतामध्ये जो सेवालाल जन्मोत्सव साजरा होतोय तो अतिशय आगळा वेगळा आणि त्याचाच एक अ, त्यामधलाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बंजारा ब्रिगेडच्या वतीनं अ, ढोल ताशा मंडळांची स्पर्धा ठेवलेली आहे आणि त्या स्पर्धेनिमित्त आप आम्ही इथं सर्वजण उपस्थित आहोत. अ, आदरणीय आयुक्त अ, जी श्रीकांत साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे आणि खूप मोठा जन्मोत्सव हा छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळा वेगळा जन्मोत्सव यावर्षी साजरा होतो.
आता पूर्व मंत्री महोदय अतुल सावे यांनी पण भेट दिली आहे, अभिवादन केलं, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, आता संत सेवालाल महाराजांची जयंती आहे आणि अ, प्रत्येकच जण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं इथं अभिवादन करण्यासाठी येणार आहे. आदरणीय अतुल सावे साहेब मंत्री महोदय तेही आता येऊन गेले. अ, माननीय संजय शिरसाट साहेब बी आता थोड्या वेळात येतील. त्यासोबत सोबत संदीपान भुमरे साहेब बी या ठिकाणी येतील आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने इथे येऊन अभिवादन करेल हे मात्र नक्की आहे. कारण बंजारा समाज या अ, म्हणजे सृष्टीवरचा असा एकमात्र समाज आहे आणि त्यामध्ये संत सेवालाल महाराजांची जी शिकवण होती ती खूप मोठी शिकवण आहे. ती सर्व समाजाच्या समाजाला उद्देशून त्यांनी त्यांचं कार्य केलेलं आहे. त्यामुळं सर्व समाजांना आदर्श घ्यावा असं कार्य संत सेवालाल महाराजांचं आहे. त्यासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी अभिवादनासाठी येत असतात.
भाऊ, बंजारा समाजाचे काही प्रश्न शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करतात. काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाकडनं अपेक्षा हीच आहे की बाबा, आता मागच्या जर तुम्ही अं, मागच्या सरकारमध्ये पाहिलं तर मागच्या सरकारने बऱ्याच काही गोष्टी समाजासाठी केल्यात. यानंतरही तेच सरकार कंटिन्यू झालेलं आहे, महायुतीचं सरकार आहे आणि मला अपेक्षा आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आमचे नेते, त्यांच्या नेतृत्वात जे सरकार आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जे सरकार आहे, हे सरकार नक्कीच पुढील काळामध्ये बंजारा समाजाला मान सन्मान मिळवून दिला आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी ते तत्पर आहेत. हळूहळू बऱ्याचशा गोष्टी त्या करतायत. मला अपेक्षित आहे की भविष्यामध्ये नक्कीच बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महायुती सरकार काम करेल.
या निमित्ताने बंजारा समाज बांधवांना काय आव्हान करतात?
बंजारा समाज बांधवांना हेच आवाहन करेल मी या निमित्ताने, या जन्मोत्सवानिमित्त मी प्रथमतः सगळ्यांना शुभेच्छा देतो की अं, सेवालाल महाराज जे आपलं आराध्य दैवत, आपला आदर्श आहे, या सेवालाल महाराजांची जे शिकवण आहे ती शिकवण तुम्ही या निमित्तानं तुम्ही आत्मसात करावी आणि त्या पद्धतीने आपलं आयुष्य, आपलं जीवन जगावं, असं आवाहन मी या निमित्ताने करतो. धन्यवाद.